नमस्कार माझ्या प्रिय विठ्ठल भक्तांसाठी. उद्या दिनांक 6 जुलै 2025 रोजी आहे आषाढी एकादशी, जी महाराष्ट्रातील प्रत्येक लोकांना हवीहवीशी आणि वारीत सहभागी होण्याचा उत्साह हा दुमदुमात वाढत असतो. बघूया तर मी आज घेऊन आली आहे भक्त पुंडलिक आणि श्री विठ्ठल कथा. बघूया. एकदा पुंडलिक नावाचा तरुण काशीच्या प्रवासाला निघाला होता. तो जंगलातून जात असताना त्याचा रस्ता चुकला. तेव्हा त्याला वाटेवर एक आश्रम दिसलं. ते आश्रम एका कुकुट स्वामीचे होते. आश्रमात पोहोचल्यानंतर पुंडलिकाने महर्षी कुकुटांना काशीला जाण्याचा मार्ग विचारला. तेव्हा ऋषींनी सांगितले की आजपर्यंत ते कधी काशीला गेले नाही, त्यामुळे त्यांना मार्गही माहीत नाही. हे ऐकून पुंडलिक ऋषींची खिल्ली उडवत म्हणाला, तुम्ही कसले ऋषी आहात जे स्वतःला ऋषी समजता आणि एकदाही काशीलाही गेले नाही. कुकुट ऋषीची खिल्ली उडवून पुंडलिक पुढच्या प्रवासाला निघाला. प्रवास करत असताना त्यांनी जे अनुभव घेतले तुम्ही चित्रात बघू शकता. भक्त पुंडलिकावर आईच्या डोक्यावर गाठोडे आहे, वडील आहेत. त्याच पद्धतीने त्या भक्त पुंडलिकाची पत्नीही त्याच्या खांद्यावर बसलेली आहे. त्यानंतर पुंडलिक आश्रमापासून थोड्याच अंतरावर गेला असताना त्याला काही स्त्रियांचा आवाज ऐकू आला. आवाज कुठून येत होता हे इकडे तिकडे बघितल्यावर त्याला कळाले की आवाज आश्रमातूनच येत आहे. आश्रमात एकही बाई नव्हती, म्हणून तो पुन्हा आश्चर्यचकित होऊन आश्रमाच्या दिशेने निघाला. जेव्हा तो आश्रमात पोहोचला तेव्हा त्याला दिसले की तीन स्त्रिया पाण्याने आश्रमाची स्वच्छता करत आहे. जेव्हा त्याने त्यांना विचारले तेव्हा त्याला कळले की त्या तीन स्त्रिया आई गंगा, आई सरस्वती आणि आई यमुना आहेत. त्यानंतर आपण बघूया भक्त पुंडलिक आश्चर्याने स्तब्ध झाला. काशीचे दर्शन सोडा, तेथे जाण्याचा मार्गही माहीत नसणाऱ्या ऋषींच्या आश्रमाचे पावित्र्य हे तिघे कसे राखत आहे? तेव्हा आई गंगा, यमुना आणि सरस्वती यांनी त्याला सांगितले की मनात पवित्रता आणि पूज्यता असल्यावर आपण पवित्र स्थळांना भेटी द्याव्यात किंवा कर्मकांड करावे हे आवश्यक नाही. कुकुट ऋषींनी आपल्या जीवनात पवित्र चित्तांची आपल्या आईवडिलांची सेवा केली आहे. त्यांचे सर्व आयुष्य एकीकडे समर्पित केले आहे आणि म्हणूनच त्यांना मोक्ष मिळू शकेल एवढी योग्यता प्राप्ती झाली. बघा, आईवडिलांची सेवा करणे हे खूपच जीवनात मोलाचे कार्य आहे. पुंडलिक आपल्या वृद्ध आईवडिलांना सोडून काशीसाठी निघाला होता. बघा, यामुळे त्याचे डोळे उघडले, कारण त्याने आपल्या आईवडिलांची त्यांना काशीत घेऊन जाण्याची विनंती पूर्ण केली नव्हती आणि स्वतः मोक्षासाठी भटकत होता. तो चुकला होता. तो घरी आपल्या आईवडिलांकडे परतला आणि त्याने आपल्या पालकांना काशीत आणले.
मग यानंतर ह्या घटनेने पुंडलिकचं आयुष्यच बदलून गेलं. आता त्यांचा जीव आईवडिलांच्या सेवेत जात जात असे. पुंडलिकाची मातृपितृभक्ती इतकी अमर्यादित होती की एकदा भगवान श्रीकृष्णालाही पुंडलिकाच्या घरी जाण्याचा मोह झाला. भगवान श्रीकृष्ण पुंडलिकाच्या घरी पोहोचले तेव्हा पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता. देव आपल्या घरी पाहुणे म्हणून आलेला पाहून त्याला खूप आनंद झाला, पण त्याचे मन जराही विचलित झाले नाही. त्याने आपल्याजवळ एक पडलेली एक वीट देवाला उभं वीट घेऊन ती देवासमोर उभी राहण्यासाठी दिली आणि तो आपल्या आईवडिलांच्या सेवेत लीन झाला. आईवडिलांची सेवा केल्यानंतर पुंडलिक भगवान श्रीकृष्णासमोर गेला आणि त्यांच्याकडे क्षमा मागितली. त्यांची मातृपितृभक्ती पाहून भगवान श्रीकृष्ण खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी पुंडलिकाला वरदान मागायला सांगितले. बघा, या पद्धतीने त्याने आईवडिलांची सेवा केली, या वरदान मागण्यास सांगितले. त्यानंतर पुंडलिक म्हणाला, देव स्वतः माझी प्रतीक्षा करतात तेव्हा मी आणखी काय मागू? पण भगवान श्रीकृष्णाने आग्रह केला तेव्हा पुंडलिक म्हणाला की तुम्ही पृथ्वीवर राहा आणि भक्तांची काळजी घ्या. तुमच्या भक्तांवर तुमची सावली असू द्या. तेव्हापासून भगवान श्रीकृष्ण तेथे निवास करण्यास राजी झाले आणि ती जागा म्हणजे पंढरपूर, जी सोलापूर जिल्ह्यात आहे. तिथे असंख्य वारकरी भक्तिभावाने देवाची श्रद्धा म्हणून मनोभावे भेट घेतात. आपण विठोबा म्हणून ओळखले जाऊ असे त्यांनी सांगितले. विठोबाचा अर्थ विटेवरी उभा असा देव असाही म्हणू शकतो. पंढरपुरात असलेली विठ्ठलाची मूर्ती स्वयंभू आहे. ती कोणत्याही शिल्पकारांनी कोरलेली नसून ती अस्तित्वातच त्याच आकारात आली. बघा, तर आपण म्हणू शकतो जी श्रीकृष्णाचेच रूप आहे आणि आपण विठोबाचे विठ्ठलाचे नक्कीच आषाढ एकादशीला गुणगान गाऊया. मग ह्या विठ्ठलाकडे बघताना आपण बघतो त्याच्याजवळ एक शस्त्रही नाही, तो किती दयावान आहे. अशा देवाची आपण भोळ्या भाबड्या आपल्या महाराष्ट्राची संस्कृती जपूयात आणि सगळ्यांनाही येणाऱ्या एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.